कोंगाड असतो ना यार, काय सांगू तुम्हाला. तर गुड मॉर्निंग पहिले तर स्वागत आहे पुन्हा एका न्यू व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर दीपावलीचा दिवस आहेत आणि ब्लॉग नसला तर मग मजाच नाही, नाही का मित्रांनो. मी आलेले सध्या एक गुड न्यूज द्यायची आहे, सॉरी मी आलेले सध्या आपल्या दुकानामध्ये आणि दुकानातून मी गेलतो मनोरला. आणि मित्रांनो फायनली मित्रांनो माहिती का, मी Jio Air Fibre बुक केलेला आहे. सो फायनली मित्रांनो माहिती का, मी एक रिचार्ज असा केलेला होता, जर का तुम्हाला बसवायचा असेल तर तुम्हाला बावीस तीसपर्यंत तो जातो बसवायला, बट मला बाराशेमध्ये तो डन झालेला आहे. कारण का मी अरे हे बघा हे बघा हे बघा काय चाललंय, हे बघा. अरे काय बोलतोय मध्ये मध्ये नाही, त्याच्यामध्ये मध्ये येऊन ना काय पण बोल, जाऊ देस काय नाही. तर माहिती का <laughs> हे बघा आमचे मित्र आलेले आहेत, कधी भेटायला येत नाहीयेत पण आले आज. हे बघा नसीब येतात असा, कधी कधी अशी आठवण येते ना की यार कोणतरी भेटायला तर येऊ माणसाला, ठीक आहे आपण कामावर नाही म्हणजे असं म्हणजे काय सांगशील आता यांना, तर जाऊ दे आता काय सांगशील, मित्रांना तसंच असतात काय रे. अरे एक आज आज येऊन गेला एक जण, काय रे काय ना त्याचा यो डान्सर येतो, काय ना त्याचा,
अजय
नाही रे यार तू पण आहेस ना, अजय शिंदे. शिंदे गेला का कोमात आता.
कोण दुसरं?
अजय गड यो ना गडक, काय ना दादा, वाजा गडक दादा, सॉरी.
माझ्याकडे
अरे आता निघतच मी हात मिळून गेला ना, मला व्हिडिओ पण काढायला बरा नाही वाटला, कारण का मी कामात होतो आणि रिपेअरिंगचं यार बघा असं खोलून ठेवलं मोबाईल आणि खोलल्यानंतर मग त्याचा शूट करणं पण बरं नाही. बोल ना काय काम काढलं तास तरी पण विशेष काय, तुमच्याकडून एक ब्लॉगर चालला ना तयार झालाय
असंच आलतो, असंच तुला बघितलं. कोण?
रायडर, काय ना त्याचा विसरलास का? अरे खुटलचा पण रायडर तयार झालाय.
आमच्याकडे पण आहेत रायडर.
हा
काल एक होता पडलाय रायडर आमच्याकडचा.
काय बोलतोस?
हा.
हे पण नाही ना यार, सणा सणामध्ये असं नाही रे बरं. नाही दादूला कुठे चाललंय? आणला का दा? हा हो दादा आणला डिस्प्ले
हाँ ठीक है।
व्हिडिओ ब्लॉगिंग.
ये अभी आधा घंटा हो गया, निकालू क्या?
हाँ ओरिजिनल है की कॉपी है बेटा?
हाँ, कॉफी कॉफी बिठाया हुआ।
कॉपी बेटा ना, अच्छी बात है. कस्टमर पण यार असतात ना, त्याच्यामुळे पण काय सांगशील. तर माहिती का मी Jio Air Fibre मी finally थांबा दोन मिनिटं इथं मोबाईल ठेवू आणि नंतर मग आपले शी गप्पा गोष्टी करूया. तर फायनली मी Jio Air Fibre खरेदी केला आहे आणि तो सुद्धा मला मस्त माहिती का, मी एक रिचार्ज मारला होता तर त्याच्यामध्ये मला ऑफर होती की तुम्ही जर का जिओचा तो जर रिचार्ज केला दोनशे म्हणजे तीनशेच्या वरचा कोणता पण रिचार्ज करा तुम्ही, त्याच्यावर तो Jio Air Fibre आपल्याला पन्नास दिवसासाठी फ्री भेटतो. सो तो मी कनेक्ट केला आहे आणि तो सुद्धा माहिती आहे मला कितीला भेटला आहे? बाराशे रुपयानं मला Jio Air Fibre भेटला. हा ना, ओके. तर तो बुक झाला आहे, तर तुम्हाला संध्याकाळचे त्याचा व्हिडिओ नक्की येणार आहे, तर बघायला विसरू नका, ठीक आहे. आणि हां, आता मी आहे सध्या आपल्या दुकानातच आणि बघू काय काय होतं या आजच्या दिवसामध्ये, ठीक आहे. गप्पा गोष्टी करत राहू आपण.